माऊली याने, बरोबर की नाही? यासाठी नाही आहे, सर्वांसाठी आहे. सर्वांघटी राम देहादी एक सूर्य प्रकाशक सहस्रश्मी, सर्वांच्या हृदयामध्ये राम आहे आणि तो राम आत्मा राम रूपाने आहे. राम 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 सर्वही म्हणती कोणी न ओळखती आत्मा राम. मग आत्मा रामाला ओळखावा म्हणून ही ज्ञानेश्वरी आहे, तर रामाची ओळख व्हावी म्हणून आहे, बरोबर की नाही? हा, खरोखर खूप आनंद आहे आपल्याला की आपल्याला या अखंड हरीची ओळखही झाली, अखंड नाम पण भेटलं आणि आपण तो आनंद लुटतच आहोत. हा, किती आनंद, हा किती आनंद आहे संगतीमध्ये. संतांची संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती हेने पंथी. संतांच्या संगतीशिवाय खरोखर संत संगत पाहिजे तरच तुम्हाला याची अनुभूती येणार आहे. आणि ते नाम हे तत्व आहे, हे शब्द नाही, हे तत्व आहे. आणि ते जर नाम तुम्ही दृढ जर धरलं तर करुणा येणार. कोणाला येणार करुणा? कोणाला येणार? हरीला येणार, बरोबर की नाही? हा, म्हणून म्हटलेलं आहे ना की ते तत्व तुम्ही दृढ धरलं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे. ज्या वेळेला प्रबोध भेटला, प्रबोध भेटल्यानंतर त्याचं चिंतन घडलं पाहिजे. चिंतन दररोज अर्धा तास, एक तास, तरच तुम्हाला दोन वर्षांनी, पाच वर्षांनी, दहा वर्षांनी प्रबोध भेटणार आहे. एकदा का प्रबोध झाला की आपण सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. त्यावेळेला त्यावेळेला सद्गुरू तुम्हाला आपला सारखेच करतात. कधी? बोध झाल्यावरती. जवळी अर्जुना तो प्रबोध भेटे ना मना, तवरी या साधना भजावे लागे. बरोबर की नाही? हा, भगवंत म्हणतात अर्जुना जोपर्यंत तुला बोध भेटत नाही तोपर्यंत तुला मला भजावंच लागेल. हा, प्रबोधाच्या नंतरची स्टेप आहे, मी कोण आहे, आहे मी हा कोण, करावा विचार म्हणे ज्ञानेश्वरा निवृत्तीचा. बरोबर की नाही? मी कोण आहे, कुठून आलोय, जायचं कुठे, हा देह मला का भेटलाय? हा, म्हणून म्हटलंय हा देह भगवंताच्या नामस्मरणासाठीच भेटलेला आहे. हा, कारण ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. अहो, या आत्म्याची सेवा करण्यासाठी आपला जन्म झालाय. किती भाग्यवान आपण. हा, अहो आमच्या नशिबामध्ये कसं काय आलं हे येडगे बाबा आमची मामा, खरोखर किती त्यावेळेला येडगे बाबानंतर सुरेश बाबांनी अनुग्रह घेतला, आमची भांडणं झाली, लगेच माळ घातलीस तू. खरोखर म्हणजे हे लगेच भेटत नाही, हे खरं लगेच पटत नाही आपल्याला. नंतर काय बदल झाला या ठिकाणी, हे शेळके बाबा, हे सखाराम बाबा, आप्पा महाराज, ही सगळी तुम्ही मंडळी, सागरचे बाबा, किती तळमळ, काय खरोखर हा बदल कोणामुळे झाला? या नामामुळे बदल झाला आहे. हा, जर आपण राम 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 जपत बसलो असतो तर या ठिकाणी मला बसवलं असतं तुम्ही, काय हो सांगा? हा, कोणामुळे बदल झाला?
अहो या नामामुळे झाला. श्रीपाद बाबा सांगायचे एक तत्व नाम, हे नाम तुम्ही नाम देव देवाचे नाम आणि नाम घेणार आहे तुम्हीच आहात, तुम्हीच ते तत्व आहात. अनुरुणी होणे तोकडा तुका आकाश एवढा. हा आपण आकाश एवढेच आहोत, किती भाग्यवान आहोत. अहो श्रीपाद बाबासारखे संत भेटणं म्हणजे किती भाग्य आपलं. हा हे धनगराचं पोरग, हा खरंच काय लायकी माझी काय हो, एवढे आमचे आजाबाजे निघून गेले, आमच्या आमच्या म्हणजे काय काय भाग्य असेल आमचं. हा या धोंड्याला इथं बस, हा दगड आहे आणि मला इथं बसवलंय बोलायला, कोणामुळे ही पात्रता आली? अहो संत सांगतात नामामध्ये, नामामध्ये एवढी पात्रता आहे. आणि ते नाम नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. किती एका जन्माचं नाही, जन्मजन्मीची पाप जळणार तुमची. हा बरोबर की नाही? जन्मजन्मीची पाप जळतात नामामुळे. अहो नाम चिंतन झालंच पाहिजे, अनुग्रहाचं चिंतन झालंच पाहिजे, तरच तुम्हाला बोध भेटणार आहे, तरच तुम्हाला तो बोध भेटणार, अन्यथा नाहीच भेटणार. काही लोकांना झालं वीस वर्ष तरी बोध नाही, का? चिंतन नाही, चित्तशुद्धीच नाही, त्या ठिकाणी बोध काय कामाला येणार आहे? बरोबर की नाही? खूप भाग्यवान आहेत आपण, खूप भाग्यवान आहोत आपण. कारण ही जी ओवी घेतलेली आहे त्या ओवीला आपण पात्र ठरलो म्हणून ही लायकी आहे ना, बरोबर की नाही? जर मला अनुभवच नसता, अनुभवच नसता घेतला, प्रबोध नसता भेटला, या ठिकाणी माझी लायकी, अहो मी अपमान केला असता ह्या गादीचा, बरोबर की नाही? हा तुका म्हणे कीर्तनाचे पैसे देते घेते दोघे नरका जाती. आहे की नाही अभंग? आहे की नाही? मी का घेतोय? जसे माझे गुरु जगले, आमचे पोपट बाबा आमच्या घरी पाकिट देत होतो आम्ही, नाही म्हटले पाकिट नाही येणार मी, म्हणजे काय भाग्य असेल. हा असे संत आपल्याला भेटले, हा किती भाग्य असेल आपलं हो. आणि जर का मी पाकिट घेतलं असतं, एका ठिकाणी सेवा झाली, अहो झोरे इकडे या, साईडला घेतलं पाकिट घ्या, पाकिट घेतलं ना, उद्या इथं लायकी नाही माझी, म्हट लायकी नाही बसायची माझी इथं, बरोबर की नाही? हा संतांचा निरोप आहे ना फुकट, देव घ्या फुका, हो देव घ्या फुका, बरोबर की नाही? हा नावाचा धोंडे आहे, सद्गुरूंनी घडवलंय तसं, बरोबर की नाही? पाकिट जर घेतलं ना तर हा संप्रदाय आपल्यासाठी नाही, बाहेर जायला लागेल तुम्हाला पोट भरायला. पोटासाठी संत झाले कलिक बहुता. अहो श्रीपाद बाबांकडे रुपया नव्हता हो, पण महाराष्ट्रामध्ये केवढी क्रांती केली, कोणाला रुपया मागितला? हा एक तर रुपया घेतला बाबांनी हे नाम पोचवायला. हा म्हणून तुका म्हणे माझं धाडिले निरोपा मार्गा सोपा सांगत असे. किती सोपा मार्ग आहे हो, स्वयंसिद्ध स्वयंभू तुम्ही आहात हो. तुम्हाला काय सांगायचं तुम्हाला की वेदाने प्रतिपादन केलेला स्वयंभू तुम्ही देव आहात, आत्मस्वरूप तुम्ही आहात. फक्त नामचिंतन घडलं पाहिजे, नामाशिवाय तुम्हाला याची अनुभूती येणारच नाही. आणि ते नाम तुम्ही जर दृढ धरलं तर करुणा येणार. कोणाला? कोणाला करुणा येणार? हरीला. आपण म्हणतो ना अखंड हरी, बाहेर बोर्ड लावतात अखंड हरी नाम सप्ताह.
समजला का अखंड हरी? ते नाम तुम्हाला भेटलं का? तर तुम्ही तिथं लिहू शकता, बरोबर की नाही? तुम्हाला तो अधिकार आहे इथं बसण्याचा. पण अखंड हरीचा अनुभवच नाही, नामच नाही. आ मा संतांचा अपमान नाही का? अहो संतांचा जर वंशावळ असेल ना तर तो खऱ्यासाठीच सांगणार, तो आयरा गेरा बोलणारच नाही, संतांचंच सांगणार, स्वतःच काही सांगणार नाही. ठीक आहे, म्हणून आपण भाग्यवान. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, दास श्रीपाद बाबांचे, दास रामदास बाबांचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे. खरोखर आपण सर्व दैवाचे आहोत. किती भाग्याचे आहोत आपण. या भाग्याला जोडच नाही हो. किती भाग्य आपलं. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. ज्या ठिकाणी तुटलं त्या ठिकाणीच आपल्याला स्वयंभू देवाची ओळख झाली. हा बरोबर की नाही? मग आपण आत्मा असताना देहा देहावरती परत यायचं का? बरोबर की नाही? मी देह आहे का मी आत्मा आहे? ही ज्ञानेश्वरी आत्मस्वरूपासाठी आहे, देहाचा विसर पडण्यासाठी आहे, संसाराचा विसर पडण्यासाठी आहे. अहो सगळ्याचा अनुभव आहे. कुणी जर मला शिवी दिली त्याचा मला अनुभव, कुणी माझा अपमान केला त्याचा मला अनुभव आहे, माझी शेती खरी आहे त्याचा मला अनुभव आहे, आधार कार्ड खरं आहे त्याचा मला अनुभव आहे. मग संतांचं हा संतांचं काय नामाचा अनुभव असावा की नसावा? हा संतांचं हे खरं ना? अहो खरोखर किती भाग्यवान आहोत आपण, हे खरं समाजाला पटलं पाहिजे. हा म्हणून आपण खूप भाग्यवान आहोत. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संत काय करतात? ज्या ठिकाणी तुटलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला जोडून देतात. आणि एकदा का जोडून दिलं की आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तयार नाही. त्या वेळेला तो बोध तुम्ही घेतला, त्या ठिकाणी साधू बोध झाला, तो नुरून या ठेला ठाई समोर आला अनुभव. ज्या वेळेला तुम्हाला तो बोध भेटणार त्यावेळेला तुम्हाला त्या स्वरूपाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्हीच ते तत्व आहात. एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. आता दुकानदारी खूप ठिकाणी चालू आहे, पण काय बोलायचं, जीव अज्ञानी आहे आणि ज्ञानी माणसांनी त्याला सावध करायचं आहे. कारण समाज हा सोन्याहून पिवळा आहे. काय आहे? समाज सोन्याहून पिवळा आहे. तुका म्हणे सांगू किती तुम्ही देवाच्या मूर्ती आहे की नाही? मग तुम्हाला या ठिकाणी सांगणारा माणूस कसा पाहिजे हो? हा, जे मार्गदर्शक महाराष्ट्रामध्ये आहे ते खरं जे सांगतात का ज्ञान? खरंच आत्म्याची अनुभूती आणून देतात का? तुम्हाला अनुग्रह देतात, प्रबोध देतात का? तर खरंच तुम्ही शरण जा. आणि शरण गेली याचे काय ते फळ तुका म्हणे कुळ उधळिले. खरंच हे शेळके कुटुंब उधळलं या नामाने. काय हो, हा उधळलं की नाही? खरंच खूप भाग्यवान आहे. तुमची तळमळ बघून मला आनंद वाटतो.
हा, बरोबर की नाही? सागर महाराज फोन करायची, माऊली कार्यक्रम आहे. मी म्हटलं ठीक आहे, पण टायमिंग नसल्यामुळं यावेळी टायमिंग भेटला. परंतु उद्देश हाच आहे सगळ्यांचा की बाबांची सेवा घडली पाहिजे, दर्शन झालं पाहिजे, तळमळ आहे तुमची खरंच. म्हणून एक देवा तुची गणेशू सकला मती प्रकाशी म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. काय सांगितलंय? देवा तुची गणेशू, तोच गणेश आहे, सगळ्यांच्या बुद्धीला चालवणारा हा गणेश आहे. आणि तो कसा आहे? अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतुनी चर आणि अचर हरिसी भजे. बरोबर की नाही? तो भगवंत कसा आहे? हा अव्यक्त आहे, निराकार आहे. मग ते नाम कसं असलं पाहिजे? हा राम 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 म्हणून तुम्हाला अनुभूती येणार आहे का? हा बरोबर की नाही? राम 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 सर्वही म्हणती कोणी न ओळखती आत्माराम. हा मग आत्मारामाला कोणी ओळखणार? बरोबर की नाही? मग आत्म्याला ओळखण्यासाठी हा मनुष्य जन्म आहे. इतर योनीच्या ठाई हा विचार आहे विचार? हा मनुष्य जन्म सोडून इतर योनीच्या ठाई हा विचारच नाही. म्हणून आपण भाग्यवान आहोत की मनुष्य देह भेटला, संत पण भेटले, आपण ओळखले पण, शरण पण गेलो आणि या ठिकाणी या अधिकाराला पात्र पण झालो, या ओवीला पात्र झालो. खरोखर म्हणून आपण भाग्यवान आहोत. हा केवढं मोठं भाग्य आहे, या भाग्याला पारावार नाही. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी, कलियुगामध्ये साधू थोर सांगितलंय, बरोबर की नाही? साधूला मोठं महत्व दिलंय, कारण या संसार सागरामध्ये जर तुम्हाला तारणार असेल तर एकच कोण? सद्गुरू आणि ते नाम. आणि ते जर का तुम्हाला भेटलं तर खरंच तुम्ही या संसार सागरातून पार झाल्याशिवाय राहणार नाही. संसार सागर म्हणजे काय? काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. अहो ही काय पंढरी आहे, आपण पंढरीमध्ये राहायचं की आतमध्ये जायचं? हा काय पंढरी आत्मा आतमध्ये आहे ना, मग आत्मस्वरूपाला भजायचंय. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. कोणाची? हा सेवा कोणाची करायची? आत्म्याची सेवा करायची. किती भाग्यवान आपण, शब्दही कळाले, संतही कळाले. काय भाग्य असेल या धोंड्याचं हो. खरंच दगडाला पात्र झाला असतो तुम्ही, बरोबर की नाही? ही साधू नसती घडली ना तर खरंच या ठिकाणी आमची लायकीच नव्हती. काय पुण्य आहे आमचे येडगे बाबा, आमचे सुरेश बाबा, हे शेळके बाबा, खरंच काय भाग्य या डोंगर दऱ्यामध्ये राहणाऱ्या लोकांचं काय भाग्य असेल. असे साधू आपल्याला भेटलं की खरंच खरंच या ओवीला आपण पात्र झालो.
ओम नमो जी आद्या जी ओवी घेतलेली आहे, कारण यांना वेदांनी प्रतिपादन केलेलं आहे. आत्मस्वरूप असं आहे की खरंच या जगाची उत्पत्ती जी झालेली आहे ती ह्या स्वरूपापासून झालेली आहे, बरोबर की नाही? या आत्मस्वरूपाचा जो काय अनुरुणी अनुरेणू हुनी थोडा टोका आकाश एवढा, म्हणजे शरीर का शरीर आहे आकाश एवढं, हा तत्व आपण आकाश एवढा आहोत. मग नाम काय आहे? शब्द आहेत का? नाम शब्द नाही, नाम हे तत्व आहे. नाम हे तत्व आहे. ते जर का तुम्ही दृढ धरलं तरच तुम्हाला ह्या ओवीचा अनुभव येणार आहे. आणि जर का तुम्ही चिंतन नाही केलं, अनुग्रह जरी भेटला तरी सुद्धा या ओवीला पात्र ठरणार नाही, बरोबर की नाही? काय चुकतंय माझं काय? काय हो सांगायचं? गादीवरचा माणूस जर या ओळीपासून जर चुकत असेल सांगायचं समोरच्याला, कोणी असो तो, बरोबर की नाही? किती मोठा महाराज असू दे, सांगायचं आम्हाला अनुग्रहाबद्दल बोला, बोधाबद्दल बोला, माझ्या आत्म्याबद्दल सांगा, माझ्या देवाबद्दल सांगा, आम्ही या रानोरानी हिंडतोय, आम्हाला या संतांची अनुभूती आणून द्या. देव देव म्हणून शिनले माझे मन, पाणी आणि पाषाण जेथे तेथे. संत तुकोबाराय म्हणतात, अहो देव देव करून शिन म्हणलंय माझं, अहो मी शिनलोय, मला सांगा कोण्या गावी आहे, सांगा हा विठ्ठल, माता तरी कोणी सांगा त्याची, अहो त्या विठ्ठलाची मात सांगा, अहो या गादीवर बसणारे महाराज आलो सांगा, याची अनुभूती सांगा, आम्ही खरं शरण येऊ. हा असे आहेत का महात्मे? आणि असतील तर ते भाग्यवान आहेत आपण, खरंच भाग्यवान. अहो या संगमेश्वर तालुक्यामध्ये वीस प्रवचनकार आणि वीस कीर्तनकार या बावीस वर्षामध्ये घडले. कोणाची कृपा आहे? साधू बोध नामाची कृपा आहे. किती आनंद वाटतो. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे जवळजवळ पन्नास प्रवचनकार आनंद संप्रदायाचे आहेत, तेवढेच कीर्तनकार आनंद संप्रदायाचे आहेत. अहो कोणी क्रांती केली? श्रीपाद बाबांनी. ज्या ठिकाणी आळंदीमध्ये गेलो, नवीन नवीन साधक भेट घडते. पंढरपूरला बनगर महाराज, सूळ महाराज, अहो समाजाची माणसं कुठे कुठे भेटतात आपल्याला. काय खरोखर श्रीपाद बाबांनी केवढी मोठी क्रांती केली की काय हे, म्हणजे हे नामामुळे आपण जोडलं गेलो, खूप भाग्यवान आहोत. फक्त टिकवणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्या बोध एकदा का बोध भेटला तर खरंच तुम्हीच ते तत्व आहात. आपणास तरीके करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. कारण एकदा का तुम्ही त्या तत्वाचा अंगीकार केला तर जसे सद्गुरू आहेत तसेच ते तुम्हाला घडवतात खरोखर. म्हणून आपण भाग्यवान आहोत. भाग्याचा उदय तेने जोडे संत पाय, भाग्याचा उदय झाला म्हणून हे धोंडे बसला इथं, बरोबर की नाही? हा
यांना सेवा द्यायची आता थोडी थोडी सेवा यांना द्यायची.
हो हो झालेली सेवा संत श्रीपाद बाबा, रामदास बाबा, पोपट बाबा, माझे खरे सद्गुरू येडके बाबा, सुरेश बाबा आणि आमचे शेळके बाबा यांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण केलं.